महाराष्ट्राच्या आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपूरमध्ये विष्णुपदाचं एक वेगळं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणाला पंढरपूर आणि पंढरपुरात येणारे सर्व भाविक भक्त यांची गर्दी लोटलेली असते. 728 वर्षापूर्वी कैवल्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आळंदीमध्ये संजीवन समाधी घेतली. प्रत्यक्ष श्री संत नामदेवराय आणि पंढरपूरचा परमात्मा विठ्ठल या दोघांनी माऊलींना समाधीस्थळी आत नेऊन बसवलं. पण आता आपला सर्वश्रेष्ठ भक्त ज्ञानराज इथून पुढे आपल्याला देहरूपाने दिसणार नाही या भावनेने परमात्मा पंढरीशाचं मन द्रवित झालं आणि त्यांनी संपूर्ण एक महिना या विष्णुपदावर यायचं ठरवलं. तेव्हापासून संपूर्ण मार्गशीर्ष महिना विठ्ठलाचे सर्व नित्योपचार या विष्णुपदावर केले जातात. म्हणजेच परमात्मा श्री पंढरीनाथ हे संपूर्ण महिनाभर या ठिकाणी विराजमान असतात अशी इथली आख्यायिका आहे. विष्णुपदाचं मंदिर येथे भगवान श्रीकृष्णाची म्हणजेच विष्णूची दोन पावलं उमटलेली आहेत. गाईचं पाहुली आहे. गया या जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गाईचं एक पाऊल उमटलं आहे तर इथे दोन पावलं आहेत. म्हणजेच हे ठिकाण गयेच्या तुलनेने दुपटीने महत्त्वाचं आहे. प्रतिवर्षी पंढरपूरचे सर्व नागरिक, पंढरपूरला भेट देणारे सर्व भाविक या ठिकाणी संपूर्ण महिनाभरात इथे दर्शनाला येत असतात आणि संपूर्ण भोजन सामग्री वगैरे घेऊन सर्व काही काळ या ठिकाणी आश्रय घेतात. इथे सर्वत्र वातावरण हे इथले भक्तिमय वातावरण असते. आपण बघितलं तर अनेक भाविक हे नौका विहाराचाही आनंद घेतात. आपल्यासोबत मंदिर समितीचे कर्मचारी, येथील सेवक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय इथली आख्यायिका आहे. महाराज नमस्कार.
नमस्कार.
काय आख्यायिका आहे इथली, काय सांगता तुम्ही येणाऱ्या भक्तांना?
रामकृष्ण हरी. गयामध्ये विष्णू भगवंताचं एक पाऊल आहे आणि आपल्या पंढरपूरमध्ये पंढरपूरपासून 1.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गोपाळपूर नदीपात्रामध्ये या ठिकाणी हे विष्णू भगवंताचं मंदिर आहे. या तुळशीच्या हाराच्या खाली या ठिकाणी विष्णू भगवंताचे दोन चरण आहेत. याला समचरण असं म्हणलं जातं. याच्यानंतर पुढं श्रीकृष्ण भगवंताचं या ठिकाणी आपणास देवळाचरण पाहावयास मिळेल. याच्या मध्यभागी श्रीकृष्ण भगवंतांनी या ठिकाणी बासुरी वाजवली व वाजवून खाली ठेवलेली ती जागा आहे. याच्या अलीकडं श्रीकृष्ण भगवान बाळगोपाळ या सर्व सवंगड्यांनी या वाटीमध्ये गोपाळकाला केलेली ही वाटी आहे. त्याचबरोबर या चारी बाजूला चार गायींची खुरं आहेत. संपूर्ण नदीपात्रामध्ये व मंदिर पात्रामध्ये छोटी छोटी गाई गुरांची आणि बाळगोपाळांची पावलं आपणास पाहावयास मिळतील. त्याचबरोबर या शेळेवरती, या खांबावरती श्रीकृष्ण भगवंताची देवडाचरणामध्ये मूर्ती आपणास पाहावयास मिळेल. त्याचबरोबर पलीकडच्या खांबावरती श्री विष्णू भगवंताची समचरणामध्ये मूर्ती आपणास पाहावयास मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी कार्तिक महिना कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण एक महिना पांडुरंग परमात्म्याचं वास्तव्य हे या ठिकाणावरती असतं. त्याचबरोबर या ठिकाणी चंद्रभागा नदी आणि पाठीमागं गोपाळपूरनं येणारी पुष्पावती नदी या दोन नदीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. आणि आपल्या भारत देशात ज्या ज्या ठिकाणी नदीचा संगम होतो त्या ठिकाणी नारायण नागबळी, कालसर्पशांती, पिंडदान, हस्तिपूजन असे धार्मिक कार्यक्रम केले जातात. हे कार्यक्रम आता वरती त्या सपावरती केले जातात. असं हे विष्णुपद मंदिर आहे. त्याचबरोबर या पाण्याच्या नदीपात्रामध्ये श्री नारदमुनीचं मंदिर देखील आपणास पाहावयास मिळत आहे. असं हे विष्णुपद मंदिर आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक भाविक हे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णुपदाला दर्शनाला येतात व येथील सर्व सामग्री, जेवण सामग्री येथील वातावरणाचा आनंद घेतात. दत्तात्रय देशमुख, राज्य बुलेटिन न्यूज, पंढरपूर.